नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू कसे बनवतात ते पाहणार आहोत. मग चला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे एक वाटी पोहे, अर्धी वाटी खोबरे, पाव वाटी शेंगदाणे, काजू, बदाम, खजूर, एक चमचा खसखस, अर्धा चमचा सुंठ, अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा कप गूळ. आता इथे एका पॅनमध्ये मी तूप घातलं आहे, कारण आपल्याला पोहे, शेंगदाणे आणि खोबरे वेगवेगळे भाजून घ्यायचे आहे. तर अगोदर मी आता इथे पोहे भाजून घेणार आहेत. आपले पोहे छानसे भाजून झाले की ते मी आता बाजूला काढून घेते आणि त्यानंतर आता मी येथे शेंगदाणे भाजून घेणार आहे. आता आपण हे शेंगदाणे छानपैकी भाजून घेऊया. शेंगदाणे आपले इथे भाजून झाले की ते बाजूला मी काढून घेणार एका प्लेटीमध्ये आणि आता आपल्याला खोबरे भाजून घ्यायचे आहे. असे खोबरं आपल्याला छानसे इथे भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजून झालं की ते सुद्धा आपल्याला बाजूला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर येथे मी ड्रायफ्रूट्स वेगवेगळे भाजून घेणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा मी पॅनमध्ये थोडंसं तूप घातलं आहे आणि येथे काजू भाजून घेतले आहेत. काजू आपले येथे भाजून झाले की त्यानंतर मी येथे बदाम घालणार आहे आणि बदाम चांगले भाजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे ड्रायफ्रूट्स घालू शकता. आपले काजू आणि बदाम येथे भाजून झाले की त्यानंतर मी येथे खजूर भाजून घेणार आहे. येथे मी खजूरच्या बिया काढून घेतल्यात आणि त्याचे बारीक काप केलेत आणि आता ते भाजून घेतले आहेत. आपले इथे खजूर भाजून झाले की त्यानंतर मी इथे एक चमचा खसखस घातला आहे आणि ते सुद्धा चांगला भाजून घेणार आहे. आता हे जे भाजून घेतलेले साहित्य आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आता अगोदर मी येथे पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहेत. आपले पोहे मिक्सरमध्ये बारीक करून झाले की ते मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेणार आहे. आता येथे मी काजू, बदाम, खजूर आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये वाटताना ते आपल्याला थोडे जाडसरच ठेवायचे आहेत, खूप जास्त बारीक आपल्याला इथे वाटायचे नाही आहे. त्यासाठी मिक्सरला थोडा वेळ चालू बंद करत राहा, म्हणजे ते जास्त गरम होणार नाही आणि लाडूसाठी योग्य होतील. आता त्यानंतर हे जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते मी आता हातानेच थोडंसं बारीक करून घेणार आहे. आता हे जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते आपल्याला पुन्हा एकदा गूळ घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता इथे जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते मी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे खसखस, सुंठ पूड आणि वेलची पूड आपण जे बारीक केलेलं मिश्रण आहे त्यात आता मी घालणार आहे आणि आता ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गोविंद लाडू बनवताना आपल्याला गूळ आणि जे भाजलेले साहित्य आहे त्याचे प्रमाण योग्य ठेवायचे आहे, जेणेकरून लाडू योग्य वळले जातील. आता इथे आपण लाडू वळवून घेऊया. मिश्रण थोडे थंड झाले की आपल्याला इथे लाडू वळवायचे आहेत. मिश्रण जास्त गरम असताना लाडू वळू नका, नाहीतर लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत.
आता येथे आपण हे सगळे लाडू वळवून घेऊयात. आपले हे लाडू आता सगळे वळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आपले हे गोविंद लाडू किती मऊसर आणि खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला आमची श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल रेसिपी गोविंद लाडू कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि साध्या सोप्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.